shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावस्येला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी पितरांची सेवा केल्याने, पितरांना नैवेद्य दाखवल्याने, दान केल्याने आयुष्यातील समस्या आणि संकट दूर होतात. तसेच देवांचा आणि पितरांचा आशीर्वाद कायम राहतो. घरामध्ये कायम सुख समृद्धी येते. 2024ची शेवटची अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या ही 30 डिसेंबर रोजी आहे. सोमवारी अमावस्या आल्याने त्याचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे. मार्गशीर्ष अमावस्येला पूजेसोबतच गरजूंना दान करा. या संदर्भात महाभारतात असे म्हटले आहे की अमावस्येला दान करणे खूप शुभ आहे. या दिवशी तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. अन्न, वस्त्र, पैसे इत्यादी दान करणे अतिशय शुभ मानले जाते. अमावस्या ही देवी लक्ष्मीची प्रकट होण्याची तिथी आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्यातील अमावस्येला देवी लक्ष्मीची विशेष कृपा करावी. भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीची पूजा केल्यास खूप शुभ फळ प्राप्त होते. तसेच या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सोमवारी आलेल्या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, मुलांवरून जी वस्तू ओवाळून टाकायची आहे त्या वस्तूचं नंतर काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगानुसार 2024च्या मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 30 डिसेंबरला पहाटे 4:01 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबरला पहाटे 3:56 असणार आहे. उदय तिथीनुसार 30 डिसेंबरला अमावस्या साजरी करण्यात येणार आहे. 30 डिसेंबरला सोमवार असल्यानं या तिथीला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या म्हटलं की आपल्यापैकी बरेच जण घाबरतात. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक वाईट शक्तींचा संचार हा वातावरणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आढळतो. त्यामुळे आपलं या गोष्टींपासून संरक्षण व्हावं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी या दिवशी काही उपाय करावेत. विशेषतः आपल्या मुलांसाठी. आपलं मूल लहान असेल, मोठं असेल, आपल्या मुलांसाठी हे उपाय अमावस्येच्या दिवशी करावेत. कारण बघा, बऱ्याचदा असं होतं की हसरं खेळतं बाळ असतं, पण ते अचानकपणे रडायला लागतं, किरकिर करायला लागतं, व्यवस्थितपणे खात पीत नाही. मोठ्या मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कळत नकळतपणे ते अशा काही ठिकाणी जातात जिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा आपल्या मुलांच्या आयुष्यावरती प्रभाव पडतो. जसं की मुलं वारंवार आजारी पडायला लागतात, अभ्यास करणारी मुलं अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, घरामध्ये हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत आणि त्याचबरोबर मुलांना बऱ्याचदा नजरदोषही होतात. नजरदोष हे बाहेरील व्यक्तींचेही असतात आणि घरातल्या व्यक्तींचेही असतात, विशेषतः आईवडिलांचे, कारण आपण आपल्या मुलांचं वारंवार कौतुक करतो, त्यामुळे देखील मुलांच्या वागण्या बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या आयुष्यावरती त्याचा प्रभाव पडतो. कारण बऱ्याचदा खूप हुशार असलेली मुलं अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, व्यवस्थितपणे ते खात पीत नाहीत, वारंवार आजारी पडतात आणि काही मुलं अभ्यासामध्ये फारसे हुशार नसतात किंवा केलेला अभ्यास त्यांचा लक्षात राहत नाही, तर त्यांची देखील प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळे आपल्या मुलांना असलेले सर्व दोष, त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी सोमवती अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे, मुलींसाठी करायचा आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत म्हणजेच नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येईल. त्याचबरोबर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलला असतील तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. आईची अडचण असेल तर घरातील इतर स्त्रियांनी जसं की मावशी किंवा आजी, काकू वगैरे यांनी हा उपाय केला तरीही चालेल. पण सुतक असेल तर सुतकामध्ये हा उपाय तुम्हाला चुकूनही करायचा नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता, कारण ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपल्या मुलांची चांगली व्हावी, त्यांना असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात आणि त्यांची प्रगती व्हावी यासाठी हा उपाय प्रत्येक आईने आवर्जून करावा. दिवसभर उद्या अमावस्या आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर सगळ्यात पहिला उपाय जो आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याची वेळेस करायचा आहे. दिवे लागण्याची वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, चांगल्या सकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये येतात त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30 दरम्यान. त्या वेळेत करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. तर कोणताही उपाय किंवा सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यासाठी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस सर्वप्रथम देवासमोरील दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची. त्याचबरोबर उद्या मार्गशीर्ष अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये मुलांना बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक आसन किंवा पाट घ्यायचं. कधीही जमिनीवरती बसून कोणताही उपाय किंवा सेवा करू नये, असं केल्याने ती केलेली सेवा ही पृथ्वीला जाऊन मिळत असते. म्हणूनच मुलाला पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं आणि मुलाचं मुख जे आहे ते दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने मुलाला आसन किंवा पाटावरती बसवल्यानंतर मग आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सगळ्यात पहिल्या उपायासाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी ह्या वस्तू वेगवेगळ्या घ्यायच्या. एकच वस्तू दोन्ही मुलांवरून उतरून टाकायची नाही. तर सगळ्यात पहिली वस्तू जी मुलांवरून उतरून टाकण्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे खडेमीठ. खडेमिठाची उत्पत्ती ही समुद्रातून होते. खडेमिठाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानण्यात आले आहे आणि खडेमिठामध्ये नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. खडेमीठ नसेल तर साधं मीठ वापरू शकता, पण शक्यतोवर खडेमिठाचाच वापर करावा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे 4 लाल मिरच्या देठासहित आपल्याला घ्यायच्या आहेत. या लाल मिरच्या सुक्या असाव्यात, ओल्या मिरच्या घ्यायच्या नाहीत, तर सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. बघा, पिवळी मोहरी अमावस्येच्या दिवशी अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते. पिवळ्या मोहरीमध्ये देखील नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी वापरली तरीही चालेल. त्याचबरोबर सोमवती अमावस्या किंवा मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील अनेक उपाय केले जातात. म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. यामुळे आपल्या मुलांना असलेले पितृदोष देखील नष्ट होतील. ह्या 4 वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. मुलाला आसनावरती बसवल्यानंतर मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काठीच्या दिशेने ह्या वस्तू आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. मुलांची इडापिडा, मुलांवर येणारी सर्व संकट, विघ्न, बाधा दूर व्हाव्यात यासाठी मनोमन इच्छा व्यक्त करत ह्या वस्तू 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. पहिल्या मुलावरून उतरून घेतल्यानंतर त्या वस्तू तुम्ही एका प्लेटमध्ये जमा करायच्या. दुसऱ्या मुलासाठी सेम अशाच वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या मुलावरूनही या वस्तू 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेतल्यानंतर प्लेटमध्ये जमा केलेल्या वस्तूंचं काय करायचं, तर त्यासाठी तुम्ही एक मातीचं भांडं घेऊ शकता. मातीच्या भांड्यामध्ये 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आणि त्यावरती ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकून द्यायच्या, किंवा तुम्ही तवा गरम करू शकता आणि तव्यावरती ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये चुली असायच्या, चुलीमध्ये या सर्व वस्तू टाकल्या जायच्या, पण आत्ताच्या काळामध्ये चूल नसल्याने अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि बघा, ह्या सर्व वस्तू जळून गेल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला घराबाहेर नेऊन फेकायची आहे, पण अशा ठिकाणी टाकू नका जिथून ती कोणाच्या पायाकडून ओलांडली जाईल. त्याचबरोबर तुम्ही दुपारी 12च्या आत अजून एक उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. हा भात शिजवत असताना मीठ घालायचं नाही आणि भात शिजवायचा आणि तुमच्या मुलांसाठी त्याचे 2 भाग करायचे. 2 मुलं असतील तर एक मुलगा असेल तर एकच भाग ठेवायचा आणि हा भात मुलांवरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो तुमच्या घराच्या गच्चीवर किंवा बाल्कनीवर तुम्हाला नेऊन टाकायचा आहे. लक्षात घ्या, हा उपाय तुम्हाला दुपारी 12च्याच आत करायचा आहे. उतरून घेतलेला भात तुम्ही बाल्कनीत ठेवला असेल किंवा गच्चीवर ठेवला असेल तर तिथे पशुपक्षी वगैरे हा भात खाऊन घेतात आणि जरी नाही खाल्ला तरी ते किडे कीटक मुंग्या वगैरे कडून हा भात खाल्ला जातो. त्यामुळे त्याकडे तुम्हाला बघायचं नाही. घरामध्ये यायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर देवांचं दर्शन घ्यायचं. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोन्ही उपायांपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रगती व्हायला लागेल. shreeswamisamarth.